गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
वाशी पोलीस ठाण्याच्या आड डान्सबारचा गोरखधंदा, पोलिसांचा छत्रछायेखाली बेकायदेशीर धंदे. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज आपण उघड करत आहोत एक धक्कादायक करणारी वस्तुस्थिती. वाशी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात सुरू असलेला डान्स बार आणि ऑर्केस्ट्रा बारमधील बेकायदेशीर गोरखधंद्यांचा. आमच्या हाती आलेल्या माहितीनुसार आणि उपलब्ध झालेल्या व्हिडिओ फुटेजच्या आधारे संडे बार, मधुबन बार आणि यासारख्या इतर अनेक आस्थापनांमध्ये रात्री उशिरापर्यंत अश्लील डान्स, देहव्यापाराला प्रोत्साहन आणि दारूच्या नशेत बेशिस्त वर्तन यांचा सुळसुळाट झाला आहे. हे सर्व सुरू आहे आणि तेही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या संरक्षणाखाली, असा गंभीर आरोप नागरिकांकडून केला जात आहे. कायद्याचा सर्रास उल्लंघन. राज्य सरकारने बारच्या वेळांबाबत घालून दिलेले नियम धाब्यावर बसवत रात्री उशिरापर्यंत बार सुरू ठेवले जात आहेत. गुप्त दरवाजे, सीसीटीव्ही फुटेजमधील फेरफार आणि अवैध दारू विक्री हे प्रकार नेहमीचेच झाले आहेत. काही बारमध्ये अल्पवयीन मुली, नेपाळी व बांगलादेशी महिला काम करत असल्याचे स्पष्ट झालं आहे. हे बार आता पिकअप पॉइंट्स बनले असून अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तडीपार व असामाजिक तत्वांची वर्दळ येथे आढळून येत आहे. पोलीस प्रशासनाकडून दुर्लक्ष. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की हे सर्व प्रकार पोलिसांच्या जाणून बुजून दुर्लक्षामुळे घडत आहेत. पोलीस आणि बार मालकांमधील भ्रष्ट संबंधांमुळे कारवाई होत नाही, अशी ही संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. तरुण पिढी धोक्यात. अशा वातावरणात तरुणाई एड्स सारख्या जीवघेण्या आजाराच्या तसेच गैरकायद्याच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता वाढते आहे. पैसा आणि मोहाच्या आहारी गेलेली पिढी बिनधास्तपणे बेकायदेशीर कामात गुंतत चालली आहे, ही चिंतेची बाब आहे. सरकारचे लक्ष. आता संपूर्ण लक्ष आहे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. या प्रकरणात ते नवी मुंबई पोलीस आयुक्तांना कोणते आदेश देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Gunheshodh News Network लवकरच या संदर्भातील दृश्य, पुरावे, व्हिडिओज आणि प्रत्यक्ष साक्षीदारांचे अनुभव आपल्या पुढील भागात उघड करणार आहे. तुर्तास पूर्णविराम घेतो. पाहत रहा Gunheshodh News Network, अपराधाच्या सावलीतून सत्याच्या प्रकाशाकडे.